हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आपली चांगली वेळ येण्याआधी तुळस आपल्याला हे 9 संकेत देते. तुळशीने जर हे 9 संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनेचे संकेत देत असते. ते कसे ते जाणून घेऊयात. पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे. भगवान श्रीकृष्णांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणताही प्रसाद आणि भोग चढवला जात नाही, कारण तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणता भोग अथवा नैवेद्य स्वीकार करत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नित्यनियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कोणतेही संकट येत नाही. आजारांपासून, सर्व रोगांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारची रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती सामर्थ्य आहे. जर हे रोप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर, नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी, धन, ऐश्वर प्राप्त होते. तुळशीचे रोप एक वृंदाचा अवतार मानला जातो. म्हणून घरात इतर कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्की असावे. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही तुमच्या आवडीचे इतर रोपसुद्धा लावू शकता, परंतु तुळशीचे रोप हे आवर्जून आपल्या घरी असावे. जर घरात माता लक्ष्मीचं आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते, तिला नवीन हिरवीगार पाने येऊ लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसू लागते. महिलांनी नित्यनियमाने तुळशीला पाणी अर्पण करावे. तुळशीला नेहमी शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी व दूषित पाणी अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही, अर्थातच आपल्याला त्याचा दुष्परिणाम भोगावा लागतो. जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या कुंडीत इतर नवीन तुळशीचे रोप येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाची नवीन स्रोत देखील सुरू होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीचीच असतील तर आणखीनच चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचे रोप तुमची प्रगती दर्शवतात. तुमच्या आवकमध्ये वाढ होणार आहे. तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण होणार आहेत. काही वेळा तुम्ही बघितलं असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही ते रोप सुकते. त्याचे हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा या घरावर कोणते तरी मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकते तर याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपल्या घरी खूप खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी त्याची काळजी घ्या. रोजच्या रोज स्वच्छ करत जा. त्याचप्रमाणे रोज नित्यनियमाने स्वच्छ पाणी घाला. दारात इतर कोणतेही सुकलेली झाडे असू देऊ नका. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाही. त्यामुळे अशी झाडे लवकरच घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडे लावा. तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले दिसले, तिला बहर येऊन नवीन मंजिरा येऊ लागल्या तर समजून जा की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे. जर एखाद्या स्त्रीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंब न पिता संकल्प करावा. त्यामुळे तिला उत्तम पतिसौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. तुळशीजवळ उभे राहून जर जमेल तर श्रीसूक्त किंवा लक्ष्मी स्तोत्राचा पाठ करावा. यामुळे घरात भरभराट येते आणि मनाची एकाग्रता वाढते. घरामध्ये प्रगतीचे येणारे अडथळे दूर होतात आणि लक्ष्मी मातेचे वास्तव्य आपल्या कायम घरामध्ये राहते. त्यामुळे या सर्व कटकटींमधून आपली कायमची सुटका होते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांततेचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच येतात. आणि घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मी सदैव वास्तव्यास राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. तुळशीच्या रोपाशेजारी दुसरे नवीन रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारात वाढ होणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर लवकरच तुमच्या सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या रोपाजवळ फुलपाखरू येणे म्हणजेच अतिशय शुभ संकेत आहेत. तुळशीच्या रोपाजवळ फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवनवीन संधी उपलब्ध होतील. तुमच्या व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये वाढ होईल असे संकेत असतो किंवा त्याचा अर्थ असा असतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. ज्या घरामध्ये बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर दिसून येते. तर ज्या घरामध्ये वाळलेली तुळस दिसून येते त्या घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावर अवकळा दिसून येते. अशा घरामध्ये कितीही पैसा येत राहिला तरी तो टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टीवर पैसा वाया जात असतो. कारण तुळस आणि माता लक्ष्मी या मैत्रिणी आहेत. आणि संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस आपण तुळशीजवळ दिवा लावतो त्यावेळेस माता लक्ष्मी देखील तुळशीजवळ उभी असते आणि नंतर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते.
जर तुळशीजवळ दिवा लावला असेल तर नक्की लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी न चुकता तुळशीजवळ दिवा लावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान करते. यामुळे आपल्या घरात लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातील लोक कसे आहेत हे माहिती करून घ्यायचे. ज्याची तुळस फुललेली असेल तर त्याच्या घरामध्ये आनंदाचा उधाण आलेला असतो आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकट आणि पैशाची कमतरता भासत असते. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या लागतात व आपले घर मातीत बनवतात व इतर कीटकांचा प्रादुर्भाव देखील होतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबावर एखादे मोठे संकट येऊ शकते किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते आणि त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुळशीजवळ प्रसाद ठेवला जातो तो थोड्या वेळाने बाजूला ठेवावा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाही. या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप बहरेल. तुळशीचे रोप आपल्याला चांगले वाईट येणाऱ्या गोष्टीबद्दल संकेत देत असतात. आपण बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ कधीकधी काळ्या मुंग्या लागतात. याचा अर्थ असा होतो की कोणतीतरी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरावर विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तुळशीच्या रोपाजवळ चिमण्या किंवा चिमणीची पिल्ले देखील येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी सर्वात मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. खूप दिवसांपासून अडलेली कामे तुमची लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये, व्यवहारामध्ये पूर्ण यश मिळणार आहे. आता आपण बघणार आहोत की तुळस कोणत्या दिशेला असावी किंवा कोणत्या दिशेला अजिबात ठेवू नये. घरामध्ये आपण तुळस कुठे ठेवतो याला सुद्धा महत्त्व आहे. तुळस ठेवण्याची दिशा आणि जागा शास्त्रात महत्त्वाची मानली जाते. अशा ठिकाणी तुळस ठेवल्यास मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. ग्रामीण भागात घरासमोर अंगणात आपल्याला मोठे तुळशी वृंदावन पाहायला मिळू शकतं. शहरात अनेक जणांच्या घरात तुळशीचे रोप आवडत नाही. शहरी भाग पद्धतीमुळे अंगण ही संज्ञा कालबाह्य झाली आहे. त्यामुळे शहरी भागात तुळस घरातच ठेवली जाते. घरामध्ये तुळस कुठे ठेवावी यालाही शास्त्रात महत्त्व आहे. तुळस चुकीच्या जागी ठेवल्यास त्यामुळे मोठं नुकसान सहन करावं लागतं असंही म्हटलं जातं. भारतीय संस्कृती परंपरा यामध्ये तुळस महत्त्वाची मानली गेली आहे. तुळस हे फक्त रोपटे नसून तुळस आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. तुळशीची पाने खाल्ल्याने अनेक रोग दूर होतात. तुळस घरात शुभ मानली जाते. त्यामुळे घरात शांतता आणि वातावरण आनंदी होते. आपल्या सोयीनुसार तुळस अंगणात किंवा एखाद्या कुंडीमध्ये लावावी. घरात तुळशीचे रोप पश्चिम, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावू शकता. पूर्व दिशेला तुळस ठेवू नये असे म्हटले जाते. तसेच घराच्या छतावरही तुळस ठेवू नये. घराच्या छतावर तुळस ठेवल्यास दोष लागू शकतो आणि फायद्याऐवजी नुकसान होते. त्यामुळे तुळस योग्य जागी ठेवावी. तुळस घरामध्ये सगळे दोष दूर करते. तसेच तुळशीमुळे कुटुंबाचे आरोग्यही चांगले राहते. तुळशीचे अनेक फायदे आहेत हे सगळ्यांनाच माहीत आहेत. कोणत्याही आजारावर तुळस ही रामबाण उपाय करते. शरीराची प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा तुळस प्रभावी ठरते. सर्दी खोकला पळवण्यासाठी सुद्धा तुळशीचा वापर केला जातो. तुळशीला धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व तर आहेतच, पण वारकरी संप्रदायात तुळस पूजनीय आहे. म्हणूनच वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालतात. म्हणूनच तुमच्या घरात असलेली तुळस तुम्ही कोणत्या दिशेला ठेवली आहे हे लगेच पहा. चुकीच्या ठिकाणी असेल तर ते लगेच जागा बदला आणि घरात आनंद निर्माण करा. तर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.